नमस्कार. अंडर 80 लॅक्समध्ये 3 BHK घेऊन आलो आहे, ते पण नियर बाय पोझिशन. बरोबर ऐकला, अंडर 80 लॅक्स. कारण की तुम्हाला माहितीच असेल, डोंबिवलीमधला 90 फीट जो एरिया आहे, तिथे तुम्हाला माहिती आहे की 3 BHK किती आपल्याला एक्सपेन्सिव्ह मिळतात, 1 CR cross मिळतात. बट अशाच एका लोकेशनवरती मी तुमच्यासाठी अंडर 80 लॅक्समध्ये 3 BHK घेऊन आलेलो आहे. याला आपण न्यू 90 फीट रोड बोलू शकतो आणि हा एवढा प्राईम लोकेशन आहे की ह्याचे तुम्हाला ना नियर बाय टू कॉलेजेस मिळतात. ओके, आता आपण बघून घ्यायचा सॅम्पल फ्लॅट. तुम्ही ॲक्च्युअलमध्ये बघून घ्या की तुमचा फ्लॅट कसा असेल. इथे आपल्याला 5 फीटची बाल्कनी मिळणार आहे तुमच्या लिव्हिंग रूमला आणि एक तुमच्या मास्टर बेडरूमला. सो इथे आपल्याला टोटल दोन एकदम लार्ज बाल्कनीज मिळणार आहेत. आधी आपण स्पेस बघून घेऊ. तुम्ही जेव्हा प्रॅक्टिकल येऊन बघाल ना, तेव्हा तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये समजेल की किती मोठा स्पेस आहे. बट आपण आधी एकदा बघून घेऊ. ओके, बघून घ्या, तुमची तिकडे एंट्री झालेल्या आपल्याकडे खूप मोठा लिव्हिंग रूम मिळतो. एक चांगल्या स्पेस सोबत आपल्या इकडे लिव्हिंग रूम मिळतो. त्याला आपल्याला मिळते ती अटॅच तुमची बाल्कनी. बाल्कनीचा स्पेस बघा, 5 फीट आहे. बाल्कनी खूप मोठी आहे. बघू शकता तुम्ही, स्पेस खूप मोठा आहे. इथे आपल्याला स्पेस मिळतो. तुम्ही इथे आरामात चेअर वगैरे ठेवून, जसं बोललो रेनी सीझन आहे, तुम्ही बघू शकता, ते तुम्ही तुमची चाय कॉफी एन्जॉय करू शकता. ओके, चला आता आपण बघून घेऊ तुमचं किचन. इथे आपल्याला मिळतो ड्युअल प्लॅटफॉर्म किचन. बघू शकता, स्पेस खूप मोठा स्पेस आहे. तुम्ही जसं आता ऍक्च्युअली फ्लॅट बघतायत ना, तसाच एक्झॅक्ट तुम्हाला मिळणार आहे. हा एक असा 3 BHK जसा त्यांनी सॅम्पल फ्लॅट काढलाय, त्याच टॉवरमध्ये आहोत आम्ही आणि असाच एक्झॅक्ट तुम्हाला 3 BHK मिळणार आहे. बघू शकता, इकडे स्पेस पण बघा, खूप मोठा स्पेस इथे आपल्याला मिळतो. चला आता बघूया तुमचा फर्स्ट कॉमन बेडरूम. कॉमन बेडरूमची साईज बघा तुम्ही, याला किड्स बेडरूम सुद्धा बोलू शकता. इथे आरामात किड्सचे तुमचे बेड्स वगैरे बसून तुम्ही चांगल्या इंटेरियर सुद्धा करू शकता. स्पेस बघून घ्या एकदा. चला आता बघूया तुमचा सेकंड कॉमन बेडरूम. स्पेस बघा, खूप इकडे आपल्याला चांगला स्पेस मिळतो. ओके, हा स्पेस बघून घ्या. चला आता बघूया तुमचा कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूमचा स्पेस बघा, इथे तुम्हाला ड्राय स्पेस सुद्धा मिळतो आणि इथे तुम्हाला वरती थोडा ना ऍडिशनल त्यांनी स्पेस ठेवलाय. चला आता जाऊया तुमच्या मास्टर बेडरूम मध्ये, जो खूप स्पेशियस आहे. स्पेस बघा, हा ऍक्च्युअल मध्ये मास्टर बेडरूम तुम्हाला एक्झॅक्ट असाच भेटणार आहे विथ अटॅच बाल्कनी. बाल्कनीचा स्पेस बघा, खूप मोठा स्पेस मिळतो. इथे सुद्धा आरामात तुमचे टेबल अँड चेअर्स इझिली बसू शकता. दोन चेअर अँड मध्ये एक टेबल ठेवून तुम्ही तुमचा रेनी व्ह्यू एन्जॉय करू शकता. आता आपण बघूया तुमचा अटॅच वॉशरूम. इथे तुम्हाला प्रॉपर जॅगवार फिटिंग मिळणार आहे.
तुम्ही स्पेस तर बघितलाच असाल, I hope तुम्हाला आवडला असेल. मी बोलतो मला फटाफट कॉल करा. इथे ॲक्च्युअलमध्ये साईट व्हिजिटला येऊन तुम्ही फ्लॅट बघून घ्या, मला सांगा तुम्हाला कसा वाटला. कारण की इथे ना आपल्याला 3 BHKमध्ये दोन कार्पेट मिळतात, एक 640 आणि एक 740. आता आपण जो बघितला तो होता 740 कार्पेट. ओके, जसं बोललो अंडर 80 लॅक्स तुम्हाला मिळेल, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला नेगोशिएबल करून देईन जी बेस्ट प्राईस होईल ती, कारण की लोकेशन खूप जबरदस्त आहे. ह्या लोकेशनवरती 3 BHK जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला जातो 1 CR cross. But तुमच्यासाठी मी स्पेशली हा एक प्रोजेक्ट शोधून काढलाय ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त अंडर 80 लॅक्समध्ये. आणि लोकेशन जसं बोललो एकदम प्राईम लोकेशन आहे. हा एक स्टँडअलोन टॉवर आहे G+7 स्टोरेजचा. ह्याच्यात तुम्हाला ना एम्युनिटीज रूफटॉपवरती मिळतात, like sitting area, kids play area, open gym, असे तुम्हाला बेसिक इकडे एम्युनिटीज मिळून जातील. So don't worry. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे 24 अवर्स तुम्हाला पाणी मिळणार आहे डोंबिवलीमध्ये. ओके, कारण की मी असं बघितलं खूप असे प्रोजेक्ट आहेत किंवा टॉवर्स आहेत जिथे ना फक्त आपल्याला 2 तास पाणी येतं किंवा 4 तास, 4 तास येतं, 2 तास सकाळी, 2 तास रात्री, समथिंग असं काहीतरी असतं. बट हा एक असा टॉवर आहे जिथे तुम्हाला 24 अवर्स तुम्हाला पाणी सप्लाय होणार आहे, म्हणून तुम्हाला पाण्याचं टेन्शन नाही. सो एवढा चांगला लोकेशन आहे. असं आपल्याला भरपूर काही या प्रोजेक्टमध्ये मिळतं. तुम्हाला इथून जे ठाकुर्ली स्टेशन आहे ते फक्त आणि फक्त 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती मिळतं. म्हणजे तुम्हाला बोलू हार्डली 5 to 10 minutes लागतील तुम्हाला इथून ठाकुर्ली स्टेशनला जायला. सो तुम्हाला एकदम नियर बाय इकडे एक स्टेशन मिळणार आहे, आता सुद्धा टेन्शन नाही. डोंबिवली स्टेशन इथून नियर बाय आहे, हार्डली 3 किलोमीटर तुम्ही पकडा इथून असेल. बट हा लोकेशन एकदम प्राईम आहे. मेन म्हणजे या लोकेशनचं खूप नाव आहे. तुम्हाला असेच रिअल इस्टेट व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तो तुमचा फ्युचरमध्ये 1 BHK, 2 BHK, 3 BHK किंवा विलास, पेंट हाऊस काही जरी याचा प्लॅन असेल तरी मी माझ्या चॅनलवरती सर्व टाकलं आहे वेगवेगळ्या लोकेशनवरती, ज्याने तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळते की तुम्हाला कुठे कुठल्या बजेटवरती किंवा तुम्ही काय शोधत असाल तुम्हाला या चॅनलवरती नक्की मिळून जाईल. माझं नाव आहे चैतन्य गोसावी. Contact me for more details and make sure to like this video. Thank you so much.